सर, आज अ, म- गणराज्य दिवस आहे, काय सांगणार? कार्यक्रम झाला या ठिकाणी.
Bawankule.
भारतीय स्वातंत्र्याच्या शहात्तरव्या प्रजासत्ताकाच्या वर्धापन दिनानिमित्त आज नागपूरमध्ये झेंडावंदनानंतर अनेक कार्यक्रमाची रचना आमच्या विभागीय आयुक्त आणि माननीय पोलीस आयुक्त यांनी केली होती. आमच्या संपूर्ण प्रशासकीय टीमने एक उत्कृष्ट आयोजन या ठिकाणी केलं आणि आजच्या दिवशी माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वातला विकसित भारत, माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वातला विकसित महाराष्ट्राची संकल्पना या ठिकाणी या देशामध्ये आणि महाराष्ट्रात होत आहे. खरं तर या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून एकविसाव्या शतकातला विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्राचा आपण या ठिकाणी काही संकल्प केले आहे, विकास योजनाचे संकल्प केले आहे. दोन्ही सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आमचं प्रशासन आणि शासन म्हणून आम्ही काम करणार आहोत. मला वाटतं आजचा दिवस हा सर्वांकरता आनंदाचा दिवस आहे. संपूर्ण जगातले, भारतातले सर्व भारतीय आजच्या दिवशी आनंदोत्सव साजरा करतायत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे या ठिकाणी सर्वात मोठा धर्मग्रंथ मानून मोदीजींनी देशाची पुढची वाटचाल उभारलेली आहे. मला असं वाटतं की आपण सर्व मोदींच्या संकल्पाला साथ देऊया आणि विकसित भारताचं मोदींचं स्वप्न पूर्ण करूया.
Thank you sir. Thank you sir. छान बोलले.
रे
टाकून द्या मला ते फुटेज टाकून दे, व्हिज्युअली टाकून दे.
शील कॉड काढून घे.
ते व्हिज्युअल टाकशील रे माझं. ठीक, आतमध्ये
दिवेश, शील कॉड काढ.
टाक ना जसे आहे तसे.